India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांची माजी नगराध्यक्ष पौर्णिमाताई कबरे यांच्या कमलधाम वृद्धाश्रमात सदिच्छा भेट, आजी आजोबांचे घेतले आशीर्वाद. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणण्यासाठी महायुतीचे सर्वच पदाधिकारी तथा कार्यकर्ते अथक प्रयत्न करणार. माजी नगराध्यक्ष तथा भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या पौर्णिमाताई कबरे यांच्या शुभेच्छा. गत दोन टर्म पासून प्रत्येक वेळी कमलधाम वृद्धाश्रमातील आजी आजोबांचे मिळालेले आशीर्वाद हेच पुढील वाटचालीसाठी ऊर्जेचे स्रोत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे सुतोवाच. कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचार सभेनिमित्त भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या तथा माजी नगराध्यक्षा पौर्णिमाताई कबरे यांच्या माध्यमातून अंबरनाथ एम I D C जवळील कमलधाम वृद्धाश्रमात प्रचार सभेचे आयोजन दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजता करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला विश्व हिंदू परिषदेचे डॉक्टर विष्णू, बजरंग दलाचे अमित भोईर, संतोष खारीक, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, भारतीय जनता पक्षाचे विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुळे पाटील, भारतीय जनता पक्ष सुपर वॉरियर्स कोकण विभाग समन्वयक तथा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय अदक, माजी नगरसेवक अशोक गुंजाळ, भरत फुलोरे, सुभाष साळुंके, राजाराम ठाकूर, माजी नगरसेविका रोहिणी भोईर, कल्पना गुंजाळ, नीता अदक तसेच भारतीय जनता पक्ष महिला आघाडी शहर अध्यक्षा सुजाता भोईर, लता पगारे तसेच स्वच्छता दूत सलील झवेरी, संदीप विशे, भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष सुधीर कबरे तसेच भारतीय जनता पक्ष माजी युवा मोर्चा शहराध्यक्ष संदीप खारकर अशा व इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे माजी नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेत्या पौर्णिमाताई कबरे यांच्या हस्ते कमलधाम वृद्धाश्रमातर्फे शाल तसेच पुष्पगुच्छ देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर कार्यक्रमाअंतर्गत संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या गत दोन टर्ममधील केलेल्या विकास कामाच्या कार्य अहवालाचे देखील प्रकाशन तसेच वाटप माजी नगराध्यक्षा पौर्णिमाताई कबरे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना गत दोन टर्मपासून लोकसभा प्रचाराची सुरुवात करताना पौर्णिमाताई कबरे यांच्या कमलधाम वृद्धाश्रमातील आजी आजोबांचा मिळणारा आशीर्वाद हा पुढील वाटचालीसाठी ऊर्जेचा स्रोत असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवडून आणण्यासाठी सर्वच महायुतीच्या नेत्यांनी तथा कार्यकर्त्यांनी संकल्प करीत कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन देखील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेत्या तसेच माजी नगराध्यक्षा पौर्णिमाताई कबरे यांनी यावेळेस केले. Bureau report, India Times News.
खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब.
सन्माननीय आमदार बालाजी केळीकर, सन्माननीय नगराध्यक्ष सुनील चौधरीजी, सन्माननीय गुलाबरावजी, सुभाष साळुंके आणि या ठिकाणी सगळे आमचे उपस्थित असलेले नगरसेवक, कार्यकर्ते, निर्णय संस्थांचे आलेले सगळे पदाधिकारी, बरेचसे लोक गेले परंतु आपल्याकरता सगळे आले होते आणि सगळ्यांना कल्पना आहे की ह्या अशा कार्यक्रमामध्ये असा वेळ होतच राहतो, तरीसुद्धा हे सगळेजण आणि जास्त करून सगळ्या महिला ह्या विशेषतः तुमच्याकरता थांबलेल्या आहेत. जर महिला जर इतक्या पाठीशी असतील तर काय होतं रिझल्ट हे आपल्याला माहिती आहे.
एवढ्या बहिणी पाठीशी असल्यावर नक्कीच विजय होणार आपला.
नाही नाही विजय तर होणारच आहे, त्यात काही शंकाच नाही आहे, महाविजय आहे. आणि दुसरं असं की जी मतं आतापर्यंत पडली त्याचा रेकॉर्ड ब्रेक करायचा आपल्याला, तो रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. आणि महिला तुमच्या पाठीशी आहेत तर महिला कसं असतं माहिती आहे का, पुरुष असणं आणि महिला असण्याचा फरक असा आहे की महिला घरात जाऊन सगळं सांगू शकते की ह्या व्यक्तीला मतदान करा, पण पुरुषांनी सांगितलं तर ते घरात कोणी ऐकत नाही, पण स्त्रीने सांगितलं तर ते नक्की ऐकलं जातं. तर श्रीकांतजी, आपला तो विजय आहे. म्हणजे मला वीसशे चौदाचं आठवतं की वीसशे चौदाला जेव्हा इथले खासदारच्या ह्याच्याकरता कॅन्डिडेट म्हणून डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे हे नाव जेव्हा आलं तेव्हा सगळे एकदम डोळे विस्फारित झाले की अरे नवीन चेहरा आणि शिंदे साहेबांचा मुलगा, आणि मग त्या ह्याच्यामुळे शिंदे साहेबांवरती असलेलं प्रेम आणि तुमचं सुद्धा एक व्यक्तिमत्व, तुमचं सगळं उच्च शिक्षित तुम्ही वगैरे हे सगळं बघून तुम्हाला त्यावेळेला दोन अडीच लाखाच्या मताधिक्याने तुम्ही निवडून आलात. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला मात्र म्हणजे त्या पाच वर्षामध्ये तुम्ही इतकं काम केलं मतदारसंघात, उत्कृष्ट संसदपटू पटू म्हणून तुम्हाला सुद्धा तिथे पुरस्कार मिळाला. अनेक आता सगळे प्रकल्प वगैरे सांगत नाही, मी सांगणार होते पण आता तेवढा वेळ नाही आहे. आत्ताच आपण ह्याचा विकास, जो दशकातला विकास केला आहे त्याचा आपण केलेलंच आहे, त्याच्यात आपल्याला सगळं माहिती आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण तुम्ही सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक, निर्णय संस्थाचे तुम्हाला सगळं माहिती आहे. तर त्यावेळेला श्रीकांतजींनी एक स्वतःचा ठसा उमटवला होता आणि आज दोन हजार चोवीसला श्रीकांतजी शिवसेनेचे नेते झालेले आहेत. दहा वर्षाचा हा तो सगळा त्यांच्यात पडलेला फरक आहे आणि अतिशय चांगले खासदार आपल्याला मिळाले हे आपलं भाग्य आहे. अनेक प्रकल्प आणि शिवमंदिरासारखं तुम्ही जे आता डेव्हलप करता आहात, दीडशे कोटी मंजूर केलेत आणि काम पण सुरू केलं, तर त्याच्याबद्दल विशेष अभिनंदन तुमचं, कारण हे होणं अत्यंत महत्त्वाचं होतं. तुमचा विजय तर म्हणजे निश्चित आहे, तर काही बोलण्याचा अर्थच आहे नाही आहे, फक्त मताधिक्य किती वाढेल आणि ते जास्तीत जास्त आपल्याला वाढवायचं आहे इतकंच आपण ह्या ठिकाणी, आणि सगळे आहेत त्यामुळे ते निश्चित वाढणार. आणि दुसरं असं की आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, खासदार तर तुम्ही होणारच, पण तुम्ही यावेळेला मिनिस्टर, मंत्री झाला पाहिजे.
हा, मोदीजी नक्कीच करणार, मोदीजींना माहिती आहे. आणि हं? नाही नाही प्रश्नच नाही, तुमच्यासारख्या तरुण तडफदार नेतृत्वाला मोदीजी नक्की वाव देणार. आणि शिंदे साहेब जेव्हा आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, अतिशय सगळ्यांना आनंद झाला की एक आपला आपल्यातला व्यक्ती, कारण शिंदे साहेबांचा प्रवास सगळ्यांनी आपण बघितलेला आहे आणि किती त्यांनी कष्ट घेतलेले आहेत, किती रात्र रात्र म्हणजे लोकांची कामं केली असतील. म्हणजे मला आठवत आहे की दिघे साहेब गेल्यानंतर शिवसेना आणि भाजपचे सगळे लोक इतके म्हणजे हे झाले होते की काय करावं कोणाला समजत नव्हतं, परंतु शिंदे साहेबांनी ती जागा भरून काढली आणि शिंदे साहेबांनी दाखवून दिलं की शिंदे साहेब काहीही करू शकतात, हे अनेक वेळा त्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. आणि शिंदे साहेबां म्हणजे मुख्यमंत्री कसा नसावा हे आपण आधी बघितलं होतं आणि मुख्यमंत्री कसा असावा हे आता आपण शिंदे साहेबांच्या रूपाने आपण बघतच आहोत. तर त्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. श्रीकांतजी, आमच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा आणि आपण दोन शब्द या ठिकाणी बोलावेत अशी मी आपल्याला विनंती करते. जय हिंद, जय.
धन्यवाद की इतका अकरा वाजून दहा मिनटं झालेली आहेत, तरी देखील आपण सगळे लोक उत्साहित आहे. सकाळी त्या उत्साहात गुंजाळ गुंजाळ जे तुम्ही होता त्याच उत्साहात आत्ता पण आहात. अरे होतो आम्ही लोक सकाळी. आता आता गाणं चांगलं गातात, पण तरीही नाही कधी असं रात्री परत अंबरनाथमध्ये जेव्हा असू तेव्हा शेवटचा कार्यक्रम थोडंसं करायला पाहिजे. इलेक्शनच्या अगोदर बोलतो मी. आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि हे कमलधाम वृद्धाश्रम जे आहे याच्याबरोबर संबंध गेले अनेक वर्षापासून हे कबरे मॅडम बरोबर आहेत आणि दर इलेक्शनला जे आहे इथे येणं होतं, वेगळे कार्यक्रम जेव्हा असतात तेव्हा इथे येणं होतं. शिंदेसाहेब देखील इकडे यायचे. कबरे मॅडमच्या नेतृत्वाखाली आपण सगळे लोक काम करताय. चांगलं काम या अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टीचं, शिवसेनेचं, सगळ्यांचं आहे. आणि मला वाटतं आता या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल याच्यावरती, जसं आपण मॅडम म्हणालात की मताधिक्य कसं मिळेल याच्यावरती आपण फोकस केला पाहिजे. जास्तीत जास्त घरांपर्यंत आपण कसं पोचू. मला वाटतं आज सगळ्यांच्या बैठका पहिल्यांदा झाल्या आणि त्याचबरोबर नियोजन देखील आता लागलेलं आहे. नियोजन समितीने एकत्र मिळून नियोजन केलेलं आहे. तर येणाऱ्या या वीस पंचवीस दिवसामध्ये आपण सगळ्यांनी जर मेहनत केली तर मला वाटतं एक वेगळा इतिहास जो आहे तो कल्याण लोकसभेमध्ये नक्की इथे रचला जाईल आणि मोठ्या मताधिक्याने जे आहे ते आपल्याला या कल्याण लोकसभेची सीट ही फक्त महाराष्ट्रातच नाही, भारताच्या टॉप फाईव्हमध्ये ही कल्याण लोकसभेची सीट असेल.
मोठ्या प्रमाणामध्ये काम आपण केलेलं आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतो गेले दहा वर्ष आणि दहा वर्षामध्ये झालेला विकास हा सगळ्यांनी पाहिलेला, ते काय सांगायला कोणी कोणी ज्योतिषाची किंवा कोणाची गरज नाही. लोक अनुभवत आहेत, लोक पाहत आहेत की कशा प्रकारे जे आहे हे भारत कुठल्या स्थानावरती होता, आता कुठल्या स्थानावरती गेलेलं आहे, कशा प्रकारे भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदललेला आहे, बाकी देशांचा बदललेला आहे, लोकांचाच नाही. तर अशा या परिस्थितीमध्ये ही देशाची निवडणूक आहे. देशाच्या निवडणुकीमध्ये आपण सगळे लोक एकत्र येऊन चांगल्या प्रकारे काम करू आणि जास्तीत जास्त मतदान वीस तारखेला बाहेर कसं निघेल ह्याच्यावरच आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. मी आता सगळीकडे सकाळपासून फिरतोय, आता सोसायटीजमध्ये पण गेलो होतो, सगळे लोक शंभर टक्के मतदान करणार आहेत आपल्याला महायुतीला. फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना बाहेर काढा. जो बाहेर मतदार येईल तो धनुष्यबाण दाबेल, शंभर टक्के, शंभर टक्के दाबणार. आणि अशी प्रचिती जी आहे ती सगळीकडे सगळीकडे म्हणजे असं एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे सगळीकडे. लोक रस्त्याने जाताना लोक सगळ्यात यामधले लोक, आताही साहित्यिक बसले होते, साहित्यिक वेगवेगळ्या प्रकारचे सगळे कलाकार होते, तेही खुश आहेत सगळे. त्यांच्या त्यांच्या समस्या समस्या म्हणजे निवेदन काय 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 दिले त्यांनी, ते देखील आपण बोललो की करून टाकूया, करून नो शब्द नाही. मगाशी सकाळी आम्ही नगरसेवकांना पण भेटलो, त्यांनाही सांगितलं मी किंवा तुमच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा ज्या आहेत त्या आत्ता बनवून ठेवा, आचारसंहिता जेव्हा संपेल तर त्यांना बोललो आचारसंहिता ज्या दिवशी संपेल दुसऱ्या दिवशी जी आर तुमच्या हातात असेल, एवढं कॉन्फिडेंटली त्यांना सांगितलेलं आहे मी. कारण की आपलं सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री
श्रीकांत शिंदे आगे बढ़ो.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा नेतृत्वाखाली आपण सगळे लोक काम करतो, तर तुम्हाला पहिला तसा अनुभव आला नसेल, आता येईल, मग नंतर बोला श्रीकांत शिंदे आगे बढो, मग जोरात बोला. मला वाटतं आमचे जे नगरसेवक आहेत त्यांना तो अनुभव आहे, त्यांचे वॉर्ड्स जर पाहिले तुम्ही जाऊन, आणि सगळेच अंबरनाथ पूर्ण कल्याणमध्ये गेला, डोंबिवलीमध्ये गेला, सगळीकडे कुठे काही कमी अशी ठेवलेली नाही. ज्यांनी जे जे मागितले त्या त्या गोष्टी देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री मोदींनी केलेलं आहे. भविष्यामध्ये देखील आपल्या सगळ्यांना मी त्यांना सांगितलं आहे समन्वय चांगला ठेवा, कॉर्डिनेशन डायरेक्ट ठेवा, म्हणजे डायरेक्ट निधी मिळेल. तर आपल्याला ह्या अंबरनाथचा जसा आपण विकास केला आहे, प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये चांगल्या प्रकारचे रस्ते झाले पाहिजे, दिवाबत्ती झाली पाहिजे, गटर मीटर वॉटर आहेच, पण त्याचबरोबर आपल्याला पुढे भविष्यामध्ये पाण्याची समस्या येणार आहे. लोक आपल्याला सांगत असतील की पाणी पाणी पाणी, त्यांना तेही तुम्ही सांगा की भविष्यामध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये एम एम आर डी एच्या माध्यमाने आपण धरणाची देखील व्यवस्था करतोय, जेणेकरून लोकांना जे आहे ते पिण्याची पाण्याची व्यवस्था जी आहे ती पूर्णपणे भविष्यामध्ये आपल्याला करता येईल या पूर्ण शहरांसाठी आपण वेगळी धरण जे आहे हे बांधण्याचं काम देखील करतोय. हे देखील आपल्याला सांगतोय, कारण की आपल्याला लोक प्रश्न विचारतात, हे झालं हे झालं, आता पाण्याचं काय? तर पाण्याची व्यवस्था आपण करतोय. ज्या प्रकारे लोकसंख्या वाढते, घरसंकुलं वाढत आहेत, त्याच्या हिशोबाने आपण या सगळ्या गोष्टी देखील करतोय. तर मला वाटतं आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित कामाला लागूया आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल या कल्याण लोकसभेत, जे सेहेचाळीस टक्के फक्त मतदान होत होतं त्याला ॲटलिस्ट पंचावन्न ते साठ टक्के झालं पाहिजे.
हो हो.